साहेबांनी सांगितलेले शब्द जरा कानामध्ये रुजवा आणि आपल्या घरात एक असं तयार करा. चाललेला कार्यक्रम करमणुकीचा नाही, जोपर्यंत मैदानमध्ये आहे तोपर्यंत नाही तर आपल्या घरात राबवायचा कार्यक्रम आहे. या जो विनोद सालकर आखाड्यावरती लढतोय, ब्लॅक टायगर या भागाचं वैभव आखाड्यावरती लढतोय. पुत्र जन्म ऐसा गुंडा, त्याचा त्रैलोक्य लागावा झेंडा. तुम्ही जर हापूस आंबा लावलं मंडळी तर हापूस आंबा येते, त्याला लिंबोळा येणार नाही. जे पेराल तेच उगत असते. म्हणून आपला पोरगा कोणामध्ये बसतोय, कोणामध्ये उठतोय, तीन पाणी खेळतोय की तेरा पाणी खेळतोय हे पाहण्याची गरज आहे. एकशे चाळीस कोटीचा माझा भारत देश आहे. तरुणांवरती या देशाची कारोबार बाहेर लावले, बापरे बाप. आणि बाहेर टाकेवरती पैलवान विनोद सालकर जहरवार कुस्ती. साहेबांनी सांगितलेले शब्द जरा कानामध्ये रुजवा आणि आपल्या घरात एक असं तयार करा. चाललेला कार्यक्रम करमणुकीचा नाही, जोपर्यंत मैदानमध्ये आहे तोपर्यंत नाही तर आपल्या घरात राबवायचा कार्यक्रम आहे. या जो विनोद सालकर आखाड्यावरती लढतोय, ब्लॅक टायगर या भागाचं वैभव आखाड्यावरती लढतोय. पुत्र जन्म ऐसा गुंडा, त्याचा त्रैलोक्य लागावा झेंडा. तुम्ही जर हापूस आंबा लावलं मंडळी तर हापूस आंबा येते, त्याला लिंबोळा येणार नाही. जे पेराल तेच उगत असते. म्हणून आपला पोरगा कोणामध्ये बसतोय, कोणामध्ये उठतोय, तीन पाणी खेळतोय की तेरा पाणी खेळतोय हे पाहण्याची गरज आहे. एकशे चाळीस कोटीचा माझा भारत देश आहे. तरुणांवरती या देशाची कारोबार बाहेर लावले, बापरे बाप. आणि बाहेर टाकेवरती पैलवान विनोद सालकर जहरवार कुस्ती हे पाहण्याची गरज आहे. एकशे चाळीस कोटीचा माझा भारत देश आहे. तरुणांवरती या देशाची कारोबार बाहेर लावले, बापरे बाप. आणि बाहेर टाकेवरती पैलवान विनोद सालकर जहरवार कुस्ती कारोबार बाहेर लावले, बापरे बाप. आणि बाहेर टाकेवरती पैलवान विनोद सालकर जहरवार कुस्ती.